नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वारणा धरण क्षेत्रामध्ये गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे वारणा नदीला आलेल्या महापुरामुळे निलेवाडी गावाला जोडणाऱ्या दोन रस्त्यावर पाणी आल्याने ते रस्ते बंद झालेत. तर भेंडवडे ते खोची आणि खोची ते दुधगाव रस्त्यावर पाणी आल्याने तेही रस्ते बंद झालेत. निलेवाडी हे गाव शंभर टक्के पूरग्रस्त असल्याने ग्रामस्थांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वारणा धरण क्षेत्रात गेले दोन ते तीन दिवस संततधार पाऊस सुरू असल्याने धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. यामुळे वारणा नदीला महापूर आला आहे. हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी ते ऐतवडे खुर्द पूल पाण्याखाली अगोदरच गेला होता. त्यानंतर बुधवार निलेवाडीला जोडणारा दुसरा मार्ग म्हणजेच निलेवाडी ते चिकुर्डे पूल रस्ता, या रस्त्यावर सुद्धा पाणी आल्यामुळे हा रस्ता सुद्धा वाहतुकीसाठी बंद झाला असून आता निलेवाडी ग्रामस्थांना बाहेर पडण्यासाठी फक्त पारगाव मार्ग आज तरी खुला असून त्या मार्गावरही पाणी आल्यास निलेवाडीकरांना तात्काळ गाव सोडावे लागणार आहे. दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार एकवीस महापुराच्या आठवणीने निलेवाडीकरांच्या पोटात भीतीचा गोळा उठला आहे. प्रशासन यंत्रणा सतर्क असून त्यांनी नागरिकांशी सतत संपर्क ठेवला आहे. दरम्यान लाटवडे भेंडवडे पुलावर पाणी आल्याने तोही रस्ता प्रवासासाठी बंद करण्यात आला आहे. खोचीहून दुधगावला जाणाऱ्या रस्त्यावरही वारणा नदीजवळ पाणी आल्याने तोही रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे या परिसरातील सांगली जिल्ह्यातील नागरिकांशी संपर्क तुटलेला आहे. तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी निलेवाडीला भेट देऊन पाणी पातळी वाढली तर नियोजित स्थळी नागरिकांसाठी जनावरांचे स्थलांतर करण्यासाठी सूचना केलेल्या आहेत. नागरिकांच्या व जनावरांच्या निवाऱ्याची सोय केली आहे असे सांगितले. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुभाष भापकर, मंडलाधिकारी अमित लाड, ग्राम महसूल अधिकारी शैलेश कुईगंडे, ग्रामसेवक खाडे, सरपंच माणिक घाटगे, उपसरपंच शहाजी बोरगे, सर्व ग्रामपंचायत सदस्य व सर्व समित्यांमधील सदस्य परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. निलेवाडीहून संतोष जाधव.